गुड मॉर्निंग सर्वांना. आजच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये आपले मनापासून स्वागत करते सर्वांची. त्यानंतर ना आजपासून नवरात्रीचा उत्सव सुरू झालेला आहे आणि सर्वांचीच ना खूप अशी धावपळ सुरू आहे. तर त्यातीलच माझंही काहीतरी चाललं आहे. तसंच या ठिकाणी मंदिर वगैरे जे आहे तर ते स्वच्छ करणं सुरू आहे. आणि सकाळी आपलं नॉर्मल पूजा वगैरे जी होती, देवपूजा, त्यानंतर उपासना, तर हे स्कूलमध्ये करून गेलेली मी. आणि नंतर म्हटलं संध्याकाळी आता दुपारी सर्व आवरायला घ्यावं. तर मंदिर वगैरे छान मस्त क्लीन करून झालेलं आहे आणि देव पण या ठिकाणी स्वच्छ असे घासून घेत आहे. थोडे खराब झालेले होते देव, तर म्हटलं स्वच्छ घासून घ्यावे, म्हणजे 9 दिवस ना आपल्याला मग पूजा करता येत नाही. त्यानंतर ना देव इथं कुठल्या पावडरने घासते मी, तर भैया पावडर जी मिळते ना नवीन, तर त्या पावडरने घासते. बघू शकतात खूप असे स्वच्छ आणि क्लीन या ठिकाणी देव जे आहे तर ते निघालेले आहे. तर चालली आहे धावपळ, पटपट सगळं आवरायचं आहे आणि सकाळी एवढं आवरायला शक्य होत नाही, म्हणून म्हटलं स्कूलमधूनच आल्यानंतर ना व्यवस्थित असं नीटनेटकं आवरून घ्यावं. तर आज ना एक नवरात्रीनिमित्त सोसायटीमध्ये कार्यक्रम अरेंज केलेला आहे, तर तुम्हालासुद्धा नक्की दिसेल पुढे व्हिडिओमध्ये. तेवढ्यासाठी ना व्हिडिओ जो आहे तर तो पूर्ण बघा. तर नवरात्रीचे उपवास कोण कोण करतं? मी तर फक्त अष्टमी आणि पहिला जो उपवास असतो तर तो करते. नक्की मला कमेंट्स करून सांगा कोणाकोणाचा आपल्या ताई दादांचा उपवास आहे. तर
मग फुल पॅन्ट अगोदर काढून दे.
तर मंदिर वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे या ठिकाणी. आणि नवरात्रीचा उत्सव आहे तर एक छोटीशी छान मस्त कविता सुचलेली आहे, तर मंदिर डेकोरेट करायला घेतलेलं आहे, तर ती कविता तुमच्यासोबत शेअर करावी असं वाटलं. झाला नवरात्रीचा नवमास सुरू, झाला नवरात्रीचा नवमास सुरू. कवितेचे शीर्षकच असे आहे, नवमास. वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय, प्रथम बोलाविते तुला मी, तूच माझा रक्षक, तूच माझा रक्षक. द्वितीय नाम तुझेच, द्वितीय नाम तुझेच, जन्म घेतला तू या कलियुगात, या कलियुगात. ब्रह्मा विष्णू महेश, तृतीय जन्मला हा अवकाश, हा अवकाश. चतुर्थ अंश आयुष्य, चतुर्थ अंश आयुष्य, मज तुझ्याच चरणी अर्पिन, आलिया ललिता पंचमी, 48 दुर्वांची वाहूया जुडी, वाहूया जुडी. नवरात्रीची आलिया षष्टी, तुझ्याच नावाने मोदकी संकष्टी, मोदकी संकष्टी. मीच आहे दुर्गा, मीच आहे लक्ष्मी, मीच आहे दुर्गा, मीच आहे लक्ष्मी. तुझ्याच नावाने या दिवशी सुरू झाली ग माते सप्तमी, सुरू झाली ग माते सप्तमी. आठवा दिवस. आठवा दिवस अष्टमीचा, नवरात्रीमधील महागौरींचा, महागौरींचा. आली आता नवमी, आली आता नवमी. आई आई अखंड ठेव तुझ्याच चरणाशी, तुझ्याच चरणाशी. आली आता नवमी, अखंड आई राहू दे तुझ्याच चरणी, तुझ्याच चरणी. कविता जी होती ना, तर ती नवरात्रीच्या 9 दिवसांवर अवलंबून होती. देवीने कसे कसे रूपं घेतले आहे, कोणत्या कोणत्या दिवशी काय काय कसं केलेलं आहे, तर त्याच्यावरून कविता होती. तर या ठिकाणी पूजा वगैरे सुरू आहे. आता मंदिराचं डेकोरेशनसुद्धा झालेलं आहे. तर अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकतात. आणि पूजा वगैरे सुरू आहे. आता 9 दिवस ना सकाळी उठल्यावर फक्त आपल्याला काही पाठ वगैरे करायचे असतील तर ते आपण करू शकतो. आणि त्यानंतर ना सकाळ आणि संध्याकाळ दोघं वेळ आरती. तर या ठिकाणी छान असं मंदिर सजवलेलं आहे. तर मंदिर कशा प्रकारे सजवलेलं आहे, त्यानंतर तुम्हाला कशी वाटली सजावट आजची, तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि घट वगैरे जे असतात तर ते माझ्याकडे बसत नाही. तर म्हटलं घट बसले नाही म्हणून काय झालं, परंतु कसं आहे घरामध्ये ना थोडंसं असं काहीतरी आगळं वेगळं केलं ना की खूप छान वाटतं. आणि ना पूजा करण्यासाठी पण रोजचा उत्साह जो आहे तर तो येत असतो. ही झाली 9 दिवसांवरून 9 नावांची कविता. त्यानंतर न 9 रंगांचे मी 9 प्रकारचे उखाणेसुद्धा बनवून ठेवलेले आहे. आपल्या चॅनलवर ना तो व्हिडिओ जो आहे तर तो अपलोड केलेला आहे, तर तोसुद्धा नक्की बघा. त्याची लिंक जी आहे तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. आणि नवरात्रीचे ना काही काही भजनं जे आहे तर ते सुद्धा ना आपल्या चॅनलवर आहेत. तर ते भजनं, त्यानंतर ना उखाणे, तर त्यांना खूप असा छान रिस्पॉन्स होता. काही काही भजनांना तर 20-20, 30-30 हजार व्ह्यूज जे आहे तर ते आलेले आहे. आणि आपला नवरात्रीचा जो उखाण्यांचा व्हिडिओ आहे तर त्याला पण 4 ते 5 हजार व्ह्यू काहीतरी क्रॉस केलेले आहे त्या व्हिडिओने, तर तोसुद्धा नक्की बघा. ती पण लिंक देते मी, नक्की बघा तो व्हिडिओ. त्यानंतर ना सकाळचा उपवास आहे, तर आता जेवण वगैरे करतो छान आणि मग जो काही पुढचा कार्यक्रम आहे तर त्यासाठी भेटते तुम्हाला.
तर ना कार्यक्रम म्हणजे तसा लवकर होता, पण वेळेअभावी थोडं उशीर झालेला कार्यक्रमाला. तर आम्ही पण सगळं नीटनेटकं घरातलं आवरूनच आलो. तर आज जो कार्यक्रम आहे तर तुम्हाला पोस्टर बघून ना समजत असेल, खेळ पैठणीचा नवरात्रीनिमित्त ठेवलेला आहे. ते पण सर्व आपल्या नवदुर्गांसाठी, सर्व मातांसाठी. तर या ठिकाणी ना छान असा कार्यक्रम रंगात आलेला आहे.
हा कुकरची शिट्टी होती की काय? कुणाला दिलं बक्षीस यांना काय? मोठं गोल करा.
तर ज्या या महिलांना समजा स्टेजवर यायला मिळालेलं नाही आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी असा गेम अरेंज केला आणि सगळ्यांना संधी दिली.
लवकर लवकर गोल करा. आपल्याला आउट करायचं कारण मी सगळ्यांना चान्स देतेय.
म्हणजे कुठलीच महिला जी आहे तर ती नाराज व्हायला नको.
चला लवकर या, गोल.
त्यांनी सांगितलं होतं उंच टाकाची जी सँडल आहे तर ती ज्यांच्याकडे आहे त्यांनी पटकन यायचं आहे 2-3 जणांनी आणि कॅटवॉक करून दाखवायचं आहे. तर त्याच्यामध्ये माझा नंबर लागलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता 10:45 वाजलेले आहे. तर आणखी गेम चालणार आहे, तर जाते खाली. आणि फायनल राऊंडसाठी ना माझी निवड जी आहे तर ती झालेली आहे. बघू आता शेवटपर्यंत आपण पोहोचतो का, तर ती देवीचीच कृपा. तर चला, तर फायनल राऊंडसाठी तर नाही पोहोचलो शकलो आपण, कारण साडी घातलेली होती त्याच्यामुळे त्या रिंगमधून ना मला पायच काढता येत नव्हता आणि मला ना माहिती नव्हतं, मी पण फर्स्ट टाईम या गेमसाठी गेलेली होती. तर असो, तर तरी आपण गेममध्ये सहभागी झालो आणि त्याच्यामध्ये ना आपली निवड झाली होती फायनल राऊंडसाठी. तर छान सुंदर असं त्यांनी गिफ्ट जे आहे तर ते दिलेलं आहे. तर नक्की बघा पुढच्या व्हिडिओमध्ये की ते गिफ्ट काय आहे आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा.